कुडाळ तालुक्यातील आंब्रड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंब्रड मोगरणेवाडी शाळेच्या छताला गळती लागली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्याने ग्रामस्थांच्या तक्रारी येत होत्या. सामाजिक कार्यकर्ते अतुल दळवी यांनी गळती होत असलेल्या या शाळेची पाहणी केली असता दोन खोल्यात गळती होत असल्याचे निदर्शनास आले. विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे, त्यामुळे या विद्यार्थ्यांची गैरसोय दूर करा, अन्यथा पंधरा ऑगस्टला आमरण उपोषणाचा पावित्रा सामाजिक कार्यकर्ते अतुल दळवी यांनी दिला आहे. यावेळी सरपंच मानसी कदम, महेश कदमसह ग्रामस्थ उपस्थित होते.
मीटिंग होती ना तोपर्यंत. मग मी त्यांना सांगितलं, म्हटलं आम्ही नाही येणार, आम्ही चढणार नाही, काठीने असं हे करून तो ओढून घेणार. बघते आईला तर तो कागद तसाच. मी काय त्यांना नंतर.
आज आपण मोगरणेवाडी अ, जिल्हा परिषद शाळा मोगरणेवाडी येथे आपण आज उपस्थित आहोत. अ, इथल्या ग्रामस्थांचे काही तक्रारी आल्या होत्या, त्यासाठी मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाहणी करायला आलो. सरपंच मॅडम पण आल्या होत्या. तर सत्य परिस्थिती अशी आहे शाळेमध्ये की अ, मुलं बसण्यायोग्य अ, जागाच राहिली नाही, पूर्ण गळती लागलेली आहे, जीर्ण झालेलं छप्पर आहे, केव्हाही त्याचे अपघात होऊ शकतो असे आज अ, सुस्थिती नाहीच आहे. म्हणजे मुलं बसवण्याचे यामध्ये कंडिशनमध्ये आज शाळा नाही आहे. दोन शिक्षक आहेत, पंधरा पटसंख्या आहे मुलांची, छोटी छोटी मुलं आहेत आणि असा एखादा अपघात घडला तर त्या मुलांच्या जीविताशी खेळ चालू होईल. आणि याचं ग्रा हे जिल्हा परिषद अ, ज- प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन तात्काळ याच्यावरती उपाययोजना झाली पाहिजे आणि मुलांच्या जी गैरसोय होते आहे शिक्षणाची ती कुठेतरी थांबली पाहिजे असं मी ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून मागणी करतो आहे. आणि शिक्षका शिक्षकांनी आपल्या परीने त्या मुलांना बसवण्याचे प्रयत्न करतायत, पण अ, जागा योग्यच नसल्यामुळे शिक्षकांना पण ज- जीव मुठीत घेऊन काम करावे लागते आहे. मग याच्यावर जिल्हा परिषद प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावरती उपाययोजना करून तात्काळ याच्यावरती उपाययोजना हो झाली पाहिजे. अ, ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत, इथले स्थानिक आक्रमक झाले आहेत की आम्हाला जर श- प्राथमिक शिक्षणच मुलांना आमच्या मिळत नसेल तर या प्रशासनाचा काय उपयोग, असं प्रश्नचिन्ह उभ उभे करतायत. त्याच्यावरती तात्काळ उपाययोजना व्हावी हीच आमची थेट मागणी आहे. या शाळेची अशी स्थिती राहिली सतत पंधरा ऑगस्टपर्यंत आम्ही याची वाट बघणार. कोणती उपाययोजना न झाल्यास आम्ही पंधरा ऑगस्ट दिवशी आंदोलन जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण आंदोलन इथले ग्रामस्थांच्या वतीने आम्ही करणार हे निश्चित आहे.